nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाण्याचे गद्दार खासदार प्रतापराव जाधव यांचा यावेळी डिपॉझिट जप्त करून दाखवतो असं खुलं आव्हान शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिल्यानंतर खासदार प्रतापराव जाधव यांनी लगेच उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर देत संजय राऊत नाही तर आदित्य ठाकरेंना माझ्या विरोधात उभं करा असे आव्हान दिले आहे. लोकसभा निवडणुकीसाठी आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जनसंवाद यात्रा घेण्यात आली. यावेळी उद्धव ठाकरेंनी खासदार प्रतापराव जाधवांचे डिपॉझिट जप्त करून दाखवतो असं खुलं आव्हान दिले.
तुम्हाला कचऱ्याची पेट टोपली दाखवली जात होती, त्यावेळेला जी शिवसेना आणि त्यांची शिव, ते शिवसेना प्रमुख आणि त्यांची शिवसेना तुमच्या मागे उभी राहिली, ती शिवसेना तुम्ही संपवायला निघालात. आणि इथला गद्दार त्याला तरी काय करायचं हो? आपण किती वेळा त्याला खासदार करायचं, किती वेळा करणार? जशी ती एक म्हण आहे ना, खाल्ल्या मिठाला जो जागत नाही तसं जो दिल्या मताला जागत नाही तो गद्दार तुम्ही पुन्हा डोक्यावर घेणार. ही गद्दारी केवळ माझ्याशी नाहीये. अरे मी काय नव्हतं दिलं तुला, परत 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 मग पहिला आमदार केलं होतं शिवसेना प्रमुखांनी, मग तुला खासदार केलं. मग यांचं म्हणतात ना अबकी बार बार बार, तसंच प्रत्येक वेळेला निवडणूक आली की हेच आपलं उभं बुजगावणं. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे त्या गद्दाराला काय वाटतं? शिवसेनेमुळे ही सगळी जी ज्वलंत राष्ट्रप्रेमी हिंदुत्ववादी लोक आहेत तुम्हाला निवडून देत होती. हा बुलढाणा काय तुमच्या सातबाऱ्यावरती लिहिलेलं नाहीये की बुलढाणा मतदारसंघ म्हटल्यानंतर त्याच्यावरती कोणी ल-, उभाच राहणार नाही, कोणी जिंकणारच नाही. या वेळेला तुझा डिपॉझिट जप्तच करून दाखवतो आणि तुम्हाला ते करावंच लागेल.
तीन महिन्याच्या अगोदर त्यावेळेस त्यांनी माझं नाव घेऊन काय म्हटले होते समीर?
डिपॉझिट जप्त करायचं.
मग कमीत कमी तसं तर त्यांनी म्हणायला पाहिजे होतं ना, उमेदवारी कोणाला द्या की आमचा अमुक अमुक माणूस हा त्यांचं डिपॉझिट जप्त करत नाही.
आणि त्यांनी सांगितलं ना, मग त्यांनी सांगितलं ना, मी जे उमेदवार देईल त्याला विजयी करा.
तर ठीक आहे, मग या म्हणा, मग ते संजय राऊतला नाही तर आदित्य ठाकरेला उभं करा म्हणा.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.